नमस्कार मित्रांनो, मी विशाल मासे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल प्रवास स्वप्नातल्यामध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत आपल्या राजापूर या गावी. तर आज आपल्याकडे पालखीचा दिवस आहे, शिमग्याचा दिवस. आज आपल्याला देव आपल्या घरी भेटायला येणार आहे. आणि पालखीनंतर आपल्या प्रत्येक गावी एक शिपणा असतो, पालखीचा शेवट होतो, तो आज आपल्या गावी आपल्या घरी पालखी आल्यानंतर होणार आहे. तर तो शिपणा सोलिवडे गावचा आई वावळादेवी या पालखीचा समारोप आपण कशा प्रकारे करणार आहोत, कशा प्रकारे होतो, तो आज आपण आपल्या या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण आपल्या सोलिवडे गावचा शिपणा.
तर आता लग्नाची वरात आलेली आहे आणि आपण त्या वरातीला घेऊन जाण्यासाठी सर्व मंडळी जमा झालेली आहे इकडे. तर पाहू शकतो या वरातीची एक अनोखी मजा. तर चला पाहूया ही लग्नाची वरात आणि या लग्नाच्या वरातीमध्ये करवलीने केलेली अनोखी भानगड.
तर मित्रांनो, हे पाहू शकतो आता आपण होळीचा मांड आहे आणि ही जी आता वरात आहे ती होळीच्या मांडावरती आणली जाईल. आणि करवलीची भानगड आहे ती सर्वांसमोर कशी उघडकीस येते ते आता पाहूच थोड्याच वेळात. चला.
जमा पण झाली इकडे मंडळी.
Hello hello hello.
ए सगळ्यांनी खाली बसून घ्या.
वराडी मंडळींनी खाली बसून घ्यायचं आहे. दोन्ही मंडपाची मंडळींनी बसून घ्यायचं आहे खालती. आजूबाजूचा कार्यक्रम चालू करायचा आहे.
नाही नाही,
आजूबाजूच्या लोकांना दिसला
हा हा.
पाहिजे.
ए घाम पुसा, घाम पुसा.
वराडी मंडळींनी खाली बसून घ्यायचं आहे. दोन्ही दोन्ही मंडपाची वराडींनी खाली बसून घ्यायचं आहे. चिल्लम चिल्ली करायची नाही. करवलीची भानगड वाढलेली आहे, त्याच्यामुळं सर्व प्रॉब्लेम आहे आता. तो सर्व मिळून आपण तो सॉल्व्ह करायचा आहे. सर्वांनी हातभार लावून तिची भानगड वाढलेली आहे आणि कुणी कुणी वाट लावली आहे तिची, ती आता सिद्ध होणार.
लावावी.
तवाड्याच्या सामने तिची इज्जत जाणार.
नको हो, राहू दे थोडी.
जरी किती लपला तरी तो दिसणार आज लाईटीच्या उजेडावरती.
ए माझं लोकांना दिसू द्या, खाली बसून घ्या.
आजोबाई
काळोखात काय केलेला असेल पण आता चार चौघात येणार ते.
ए खाली बसून घ्या सगळ्यांनी.
कृपया
ए सगळ्यांनी खाली बसून घ्या.
हॅलो हॅलो हॅलो, सर्वांना नम्र विनंती. हॅलो, जे समोर उभे आहेत, देवाच्या पाठीमागे जे उभे आहेत त्यांनी कृपया सर्वांनी बसून, लेडीज मंडळी जी उभे आहे त्यांनी सर्वांनी खाली बसून बसून घ्यायचं आहे.
त्याने खाली बसून घ्या.
तुम्ही पण सर्वांनी जरा वाकायचं जाऊ, फक्त एकच उभा राहू. हॅलो हॅलो, सर्वांनी खाली बसून घ्यायचं त्या साईडच्या.
दिसणार काय? मी खालती बसलो तर
पाठीमागच्या लोकांना काही दिसत नाही समजला, त्याच्यामुळं कारण का तुम्ही जरा कृपया जरा
सगळ्यांना रिक्वेस्ट करा, ए तुम्ही पण बसून घ्या खाली.
तेल खाली ठेव.
शांत, जरा खाली बसा. किती पाच मिनिटाचा हे आहे कार्यक्रम, पाच मिनिटात आवरता येतो आहे, पण जरा तुम्ही जरा खाली बसा. आणि खाली बसला तर तुम्हाला खालून चांगला दिसेल बघा.
ए माणसाने खाली बसा सगळ्यांना.
हा, वाकून वाकून बघता येईल आणि वरून काय दिसणार तुम्हाला, सांगा ना मला.
हो
होत नाही रे.
काय भानगड आहे ही काय समजत नाही यार.
भानगड मोठे आहे.
हे पाच दिवसाच्या शिकण्यातूनच केलेला आहे की किती अगोदरचा काय लफडा आहे?
अहो अगोदरपासून घुसलेला तो.
अरे पण त्या इथं चव्हाट्यावर कशा आणलेला मला
चव्हाट्यावर नव झाडीतली पण काम आहे ती.
झाळीतली. अरे झाळीतली इकडे कशा देवाजवळ ही घाणेरडी कामा
काय करणार, भेटलं तिने केला नाही.
काय लोकांना काय आहेत काय तुझ्या म्हणजे नजरेखाली कोण असं
आहेत तर भरपूर आहे.
भरपूर आहे. मला शिमग्याचा दिवस आणि यांना कुठे टाइम भेटतो रे?
टाइम कुठला? अशोक माशी गाडीतच घेर टाकला नाही हो.
अशोक माझे काय हात पाय पाय तरी उचलतात काय?
त्याने घेर टाकला नाही हो पहिलाच.
अरे बाबा, अशोक माझे ड्रायव्हर आहेत म्हणून त्यांचं नाव घेतलं जात आहे की काय?
नाही नाही, त्याने गाडीत बसवलं, त्याने घेर टाकला नाही.
पहिला की दुसरा?
डायरेक्ट स्टॉप टाकला नाही त्याने.
अशोक माशी बाबा कुठं असतील तर हे मिटवून टाका भानगड. हे मुंबईला तुम्ही जाणार उद्या आणि आमच्या गळ्याला फास नको.
प्रभाकर शिंदे हॉस्पिटललाच काम केला नाही.
अहो ते चांगल्या नोकरीला आहेत फौजदार मध्ये,
अहो काय करणार, नेला नाही इंजेक्शन केला नाही.
त्यांनी केला रेक सोडून द्या, त्यांच्याकडे सर्व सुविधा आहे.
आता काय करणार, केला नाही तर केला नाही.
त्यांना लास्टला आपण टाकू ना त्यांच्यावर सर्व चिरपाड करून ती बॉडी मध्ये मोकळी करा.
काय आता चिरपड एकदाच केला नाही चिरपड त्याने.
काय देतील हे करून त्याच्यात काय हे आहे.
अहो बाबू बुवा,
अहो त्यांना काय आता त्यांनी पोरगा घेतला नाही आहे.
अहो ते जांबी दाखवायच नेला त्याने काम केला नाही.
गोंडा गोंडा.
गोंडाच केला नाही मोठी मोठी.
अरे बाबा मग बुवा काय आहे तुमचे, तुमच्यासारख्याला सोबत नाहीये बुवानो. आता पोरगा तुम्ही घेतलाय ना, ही भानगडी वाढवताय लोकांच्या. दोन दोन
काय करणार, फसवला नाही. बबन गावडे
बबन गावड्याला काय ठेवताय, तुझं पोट झालंय एवढं.
त्याने सगळा गाडवेच करून टाकला नाही मला.
अरे बाबा गावकर आहे तो, गावकर आहे.
नाही हो, घर दाखवायला नेला नाही, काम करून टाकला नाही.
गावकर, अरे गावकर माणसं आधी करायला लागलं, मग बाकीच्यांनी काय करायचं?
काय करणार आता, फसवला नाही तर फसवला नाही.
आता कर्मान रड तुझ्या.
आम्ही सांगितलं होतं हे कर म्हणून, भानगडी वाढव, लपडी कर म्हणून.
काय करणार आता, एकदा फसवलं आणि फसलो तर फसलो.
बघा कोण कोण म्हणजे आहे त्यांनी त्यांचा बिल बिल काय भागणार नाही, जवळजवळ एक दीड लाखाचा हे अमाऊंट आहे. आणि काय झालाय, पिन झालाय मोठा आणि ही झाली बारीक,
बाबू नापडे,
त्याच्यामुळं प्रॉब्लेम आहे.
बाबू नापडे बोंडात म्हशी दाखवून नेला आणि फसवला नाही.
अरे बाबा, अरे ते केस तरी आहे डोक्यावर.
काय करणार, टाळू घासला नाही तिने.
अरे बाबू आपले आहे कुठे बाबा? अरे तो असतो आपल्या पालखीच्या पाठून आणि इकडे तुला कुठे भेटायला आला?
त्याच्या अगोदरच म्हशी दाखवायला नेला नाही तिने.
काय करा नाही बाबा हे. कोण चेतन? या ह्याच्यात काय रे, पचास में क्या होने वाला है भाई?
चेतन मांडवकर तिने आणलेला जो
सचिन मांडवकर.
चेतन पण आहे.
चेतन पण आहे.
ते तरी जुलैमध्ये चौदा तारीखला केलं हो त्याने.
हा
आता माझं नोव्हेंबर महिन्यात कुठलं बरं आलंय.
अहो हे पोरं आता आता ते आहे ती कोवळी पोरं ही जातात आपल्या या जुनाट या मा- बाईकडं.
बघा त्यांचं राखून बघा की तुम्ही.
दिवेश नापडे,
दिवेश ना पुढे.
दिवेश नापडे त्याने मिटिंगला नेतो म्हटलं नाही, फसवलं आणि मिटिंगच केला नाही माझी.
अरे त्याचा आता लग्न जमलेला आहे, लग्न आहे त्याचा, आणि हे असल्या भानगडी करायला जातोय.
बाबा त्याने लगीन सांगितलं मला, म्हणतात तुझी डाय मला दाखव.
डाय
माझी डाय मी त्याला दाखवली.
काय तुझ्या तुझ्या पैशासाठी तुझी डायर तू दाखवीत राहणार लोकांना.
काय करणार मग?
हं?
शाखा प्रमुख.
त्या धंदा खोलला आपला बरा.
राहुल मिठारी, राहुल मिठारी रिक्षा दाखवला नाही आणि काम केला नाही.
भानगड बिटवा काय ती बाबा
राहुल काय तुझा धंदा आहे बाबा? हा
चालवता चालवता त्याने पण घरी टाकला नाही.
काय तिच्या मला देवाचे चांगले बसलाय.
आमच्या गावचे पोलीस पाटील ते तर लय भारी बाबा.
कुठले?
वय काय झाला?
शैलेश शैलेश पाटे
शैलेश पाष्टे,
शैलेश शिवारीच्या बेटात आडवं करून टाकलं त्याने.
कैलास पाटील पोलीस पोलीस पाटील आहे.
हे घ्या हो राहुल मिठारीने.
बॅट बॉल नाही त्याच्याकडे बॅट होऊन माझे दोन बॉल घेतले की त्याने.
काय तिच्या मायला रे ती.
आप्पा मिठारी.
अप्पा मिठारी कुठे?
अप्पा मिठारीचं काय काम? अप्पा आहे कुठं रे?
अप्पा मिठारी मोरवेवर घेऊन गेले.
आज पाचाला होता.
नाही, त्याने मधीच फसवलं नाही.
बाळ राठोड नाही गेले हो.
काय तुझ्या मायला नाही ती काय भानगडी करताय ते आणि कुठं आणता तुम्ही चव्हाट्यावर? हे बरोबर नाही दिसत हा लक्षण. असला धंदा सोडून द्या.
लवकर काय ती घ्यावा नाही तर झाला.
बघा आमचे बबन राठोड कुठे गेले ते?
बबन राठोड काय गेला आता हो, त्यांचा नुकताच लग्न झालाय हो.
अरे बाबा, आता त्याचं लग्न झालंय, पोरगी आहे त्याला रे.
हा,
नाव नका घेऊ हो.
मग
मग आमच्यावर का आले फिरायला ते?
काल तर तुम्ही बोलवला तो काहीतरी झाला असेल तुमचा, आम्हाला काय माहिती, आम्ही कशा राग नाही तुमचे.
रिक्षा घेऊ की का?
अतुल मिठारी
अतुल, अतुल नाही पोरगा त्याच्यातला नाही पण.
तुम्हाला वाटतं होते तर नाही म्हणून
करायचा
त्याला समोर उभं करा.
अरे आवाज
अरे अतुल कुठं आहे तू? अतुल म्हणजे चांगला पोरगा आहे तो, त्याच्यातला नाही आहे.
आणि दुसरे एक मित्र हो आपले, आमच्या
कोण?
चालू आहे काय?
गावकर मंडळाचे चिरंजीव, त्याने तर लय माझा धुमाकूळ घातला त्याने, अक्षय नापडे.
अरे बघा बघा अहो हा बघा
पाटला सोडवत नाही.
अहो तुमची मिटवताय भानगड.
शेवटी त्याने आवाज घातली, पहिले आवाज त्यांनी पंप सोडला आतमध्ये ना.
रमेश शेठ होते काय?
रमेश मिठारी त्याने असं फक्त उडून बघितलं नाही.
काय केला नी? अरे बाबा माझ्या बोंडू घातला नाही आतमध्ये.
अक्षय अक्षय नापडे
जाऊ दे कधी करत भानगड मोठे आहे.
मला सांगितलं पाचशे एक रुपये देणार म्हणून कोणाला सांगू नको, म्हणून आता त्यांच्या बाहेर नाव खराब करायला लागलं.
आपण एक कुत्री ने सतरा कुत्र, काय भानगडी आणि मिटवायची कशी? हा
आपले नापडे भास्कर भास्कर नापडे
अरे बाबा माझ्या.
ते समजा मला भेटले आणि मला म्हणता गाडीतून चला तुम्हाला दाखवतो सोलिवडे गाव कुठं आहे ते.
आणि मधीतला घातला नाही जाळीत.
घातला आणि संसारामध्ये आतमध्ये. बाळ गोटंकर कुठे गेले हो?
ते गेले घरी हो, विरारला गेले गेले हो.
विराला गेले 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 ठीक आहे.
बाळ गोटंकर
तर त्याने आत्ता जरी फसवलं ना तर पुढच्या वेळेला मिळतं, मग डबलच त्यांना त्यात मारून घेणार.
ओके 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 घ्या घ्या घ्या.
जाऊ द्या जाऊ द्या.
आहेत ना? आहेत आहेत.
बाळ राठोड कुठे गेले?
बाळ राठोड गेले दांडी काढायला.
बाळ राठोड अरे बाळ राठोड त्याच्यातला धंदा नाही करत बाबा.
ते करत करत
हा, आणि आम्ही घेणार पण नाही ती भानगड.
हा भाटकर भाऊ,
पण करत
हा
भाटकर भाऊ.
ते काय करत नाहीत, वरून बघतात तसं.
नाही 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 नाही, आमचं नाव पण घेऊ नका, खराब करू नका, आम्ही त्याच्यातली भानगड करत नाही.
दाखवून अरे हवा घाल नाही तर खाली येईल.
विसा दिसाची काठी, विसा दिसाची काठी, मध्ये का हळदीची वाटी, मध्ये का हळदीची वाटी, हळद चढवीते करवली तुमची कोण, हळद चढवीते करवली तुमची कोण. दुसरी पेटून उठली बघा. कंदूल कंदुलीचा पान, कंदूल कंदुलीचा पान, करवलीला झालं गजकरण, करवलीला झालं गजकरण. अजून कोण आहेत काय बघ.
आपले वासू पाष्टे.
ते कुठे हो भेटले?
काय म्हातारा माणूस त्याचं वय आता शोभताय काय त्यांना? पोरग झालं लग्न करून पोरांना पोरा झाली
तुम्हाला म्हातारे वाटत होय.
आणि काय देणार.
आणि आपले भगवान पाष्टे, भगवान नापडे पाष्टे पण आहेत त्याच्यामध्ये
आहे का?
ते
आहे काय?
बघा आधी ठरवा कोण आहे ते नेमकी.
मुंबईला गेले.
परत भास्कर पाष्टे,
हा असो वाचोपा.
भूषण मिठारी, भूषण मिठारीने तातडीने उभा राहायचं केलेलं त्याचा. आणि
आडव्या जांबीची बोंड, आडव्या जांबीची बोंड, करवल्यांची झाली वाकडी तोंड, करवल्यांची झाली वाकडी तोंड. दुसरी बघा पेटून उठली, ती काय म्हणते, तुझा लाल गो माझा लाल गो, तुम्ही म्हणते काय लाल गो, कपाळाचा कुंकू लाल गो, कपाळाचा कुंकू लाल गो. अजून कोण आहे?
हर्षद राठोड, संदीप पिठारी
संदीप. संदीप आता कायच नाही झालाय अजून.
आणि गुरुनारायण मला नदीमध्येच खेचलो. मला म्हणतात देवीची सेवा करायला जातो तर देवीने मला म्हणतो तुझी सेवा करतो, नंतर देवीची करतो.
हा. जाऊ दे. काय गुरवना, अरे देव देवाचे पुजारी आहेत ते गुरवना बाबा, त्यांचा हे कशा खराब करतोय.
आणि आपल्या गावचे गोटणकर बब्या गोटणकर ते कलर कलर म्हणून आले होते, मला दाखवतो तुझा कलर कसा काढलाय तो.
हा त्याच्या मायला. हा
आणि
ए हवा घाल.
कुठे? घरात घरात.
घरात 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 अरे मला कलर टाकला ना त्याने.
ए बाबा वेळेत देऊन टाका त्यांची काय असेल ती बियागिरी.
संदीप मिठारी हे घ्या. संदीप मिठारी शंभर रुपये. मी नाही घेतला. कोणाचे रे? गुरवना. गुरवना बरोबर होते. हर्षद राठोड.
मला मानवकर बाजू तुला बाहेर पडत हा.
जावा आता जावा, मॉब झाले पैसे जमा, जावा.
अजून कोण असला तर बघ, चुकला चुकला वाकला याच्यात घे समाविष्ट करून.
पुढला कर घ्यावा. ए, जावा आता पुढं. हा आणि अमोल शिंदे.
पवन पांचाळ, अमोल शिंदे येथे बाहेर पडलेच नाही, फक्त करून करून भागले आणि आणि लपून लपून बसले.
आता देवपूजन लागले. आता येतात कशाचे?
एक प्रसाद पांचाळ,
माझ्याकडे घेतलं की
प्रफुल प्रफुल मिठारी हे कोल्हापूरचे.
किरण मांडवकर तर बाहेर पडतच नाही आहेत. उदय मिठारी
किरण मांडवकर नाही हो, त्याचा झालाच नाही हो.
नाही, बघा बघा तुम्ही, नाही त्यांना पिठलं गोड लागलं हो.
उदय उदय पोटाला पोट लावला आहे जाऊ दे.
हा
त्या असल्या भानगडी आणू नको बाया इथं, आणि आम्ही त्या पुढल्या वर्षी घेणार नाही.
वर्षभर तुमच्याकडे मी येणार आहे, पण
हो
हा नको नको.
एवढं माझं मिटवून टाका तुम्ही.
हे बघा शंभर शंभरचे आले, पन्नास मी ठेवू काय?
हा
मी पन्नास ठेवू काय?
उदय मिठारी शंभर रुपये.
उदय मिठारी यांनी बरंचसा बिल भागवलाय.
पहिले बिल भागून टाकूया, नंतर तुम्ही ठेवून द्या.
म्हणजे अर्धा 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 खर्च जवळजवळ उदयकडे आहे.
अतुल मिठारी अनिकेत नापडे
त्याची ओमनी आहे ना, गाडी आहे, त्याच्या गाडीतला आपण पाठवतो.
आणि अनिकेत नापडे, अनिकेत नापडे यांनी सहज उभं राहावं आणि त्यांनी काय केलं त्यांनी स्वतःच्या बोटाने दाखवावं मला.
अनिकेत नापडे म्हणा. हे घ्या, मॉब झाले हो, जावा आता.
कोण पाहुणे मंडळीतला राहिला असेल तर प्रेझेंट द्यायचा, म्हणजे देऊन जायचा आहे.
आपले कोण कपाळे मंडळ वगैरे आलेत का इकडे?
मंगेश माशी,
मंगेश मासे हे कालच सकाळी आले, मग दुपारी भेटले, टाकलं झालं.
किरण मांडवकर देवा लवकर पाचशे एक रुपया.
किरणवान मांडवकर हे बाहेर पडत नाही, त्यांना लपून बसले.
चापा सोनचापा मध्ये काय चमेलीचा रोपा, मध्ये काय चमेलीचा रोपा, या रोपायामध्ये लावलेला.
हो सर इकडे द्या जरा. हे हवा घाल, पडेल खाली.
चला भानगड जवळ जवळ आलेले आहे आता मीटर.
हे मंगेश माशे आणि हे घे
उदय मीटर यांनी ओमनी आपले लावायचे आहे इथं गेट जवळ.
उदय उदय मिठारी कुठे गेले हो? उदय मिठारी
झाले, दिला नाही तिने, तिने अर्धा बिल दिला नाही, अर्धा डॉक्टरचा खर्च.
हे अंकित काका दे बाबा.
आता हॉस्पिटल कुठला म्हणजे बघा ठरवा.
हो आता नवीन नवीन चाकर म्हणायला आले आहेत दीपक धावरे.
कोण
तेजस नापडे राहिले हो, हो तेजस नापडे राहिले, माझ्या बरोबरच आला होता.
तो तेजस, तेजस पोरगा रे, तो नाही त्याच्यात.
मग ते असे काय करतात, लपतात का? करताना माझे आले होय.
हॅलो
कोण? अनिकेत नापडे दे बाबा तेजस.
हॅलो,
युवराज नापडे कोण आहेत?
कोण आहेत काय?
तराळ्यातले, तराळ्यातले. हा तेव्हाच मला दुपारी भेटले.
चला भानगड बस झाली ही पैशाची. आता या पैशाचा खेळ आहे.
अरे हवा घाल, पडेल खाली.
हा बबन राठोड झाला.
आणि हे ते आपल्या हाताने घेऊन काय जाय लागल ते बिल फेड करणारे आहे करवली.
हे पडला खाली, हवा घाल.
आली लग्न घटी समीप नवरा घेवोनिया वागळा गृहोते मधुपर्क पूजन करा पंचपटा वधूवरान करणे दोघे करा वी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्यन सदा मंगलम शुभलग्न सावधान. चला, आलेल्या मंडळींनी प्रेझेंट करायचं आहे. समोर हॉटेल आहे, तिथे जेवण खायचं आहे घेऊन. चला पालखी.